नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
भीमा कोरेगाव शौर्य दिन महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. किनवट, दिनांक एक जानेवारी. रमामाता प्रतिष्ठान किनवटच्या वतीने दोनशे आठवा भीमा कोरेगाव शौर्य दिन महोत्सव भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येथे दिनांक एक जानेवारी रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. मानवंदना कार्यक्रमाला आंबेडकरी विचारांच्या नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी अकरा वाजता समता सैनिक दलाकडून विजयी स्तंभाला सलामी देऊन करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अभियंता प्रशांत ठमके, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा हे होते. यावेळी सुजाता विनोद येंड्रलवार, नगराध्यक्ष, नगर परिषद किनवट, पोलीस निरीक्षक गणेश कराड साहेब, नगरसेविका ललिता मुनेश्वर यांची प्रमुख उपस्थिती होती. सत्कार सोहळ्याचं नियोजन डॉक्टर संदेश गच्चे यांनी केले होते. समता सैनिक दल आणि महार बटालियन माजी सैनिकाचा सत्कार अभियंता प्रशांत ठमके साहेब यांच्या हस्ते करण्यात आले.
दोन हजार आठवा शौर्य दिन साजरा होत आहे. युवा कार्यकर्ते
डॉक्टर्स, वकील, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच अनेक युवकांचा उत्स्फूर्त सहभाग यावेळी राहिला.
सचिन हटकर आणि त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी या शौर्य दिनाचं आयोजन केलेलं आहे.
कार्यक्रमाचे संयोजन शरण लोखंडे अध्यक्ष, सचिन हाटकर उपाध्यक्ष, संघर्ष घुले, प्रतिकेश ओंकार व त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखणे नियोजन करून हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन होणार आहे. येथील लढाईला दोन दोनशे आठ वर्ष होत आहेत आणि त्याचा शौर्य दिन आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये किनवट नगरीमध्ये संपन्न होत आहे.
या भव्य मानवंदना सोहळ्यात सर्व आंबेडकरी बांधवांनी परंपरेप्रमाणे भीमा कोरेगावच्या पाचशे महार शूरवीरांना नतमस्तक अभिवादन केले.
या प्रसंगी किनवट नगरीचे पी I Karad साहेब उपस्थित झालेले आहेत. तसेच मोठ्या संख्येने विविध संस्थांचे पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते यांच्या वतीने देखील या ठिकाणी आजच्या या शौर्यदिनी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन होत आहे. स्तंभाला देखील अभिवादन होत आहे. समता सैनिक दलाचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी सतरा कार्यकर्ते तयार झालेले आहेत. तसेच रिटायर स्वातंत्र्य सैनिक माननीय तुकारामजी मजिदवार, अशोक श्रीराम, बळीराम कुडमेते, श्रीराम भुरकाडे, रामदास पवार हे देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मनपूर्वक स्वागत. या शौर्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण आणि मानवंदना होणार आहे. तेव्हा सर्वप्रथम
माझा घ्या.
Video hello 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 Raut हॅलो.
यांनाही विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर गायकवाड यांनाही अशी विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विजयस्तंभ यांना पुष्पार्पण करून अभिवादन करतील. विजय नगराळे यांनाही अशी विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विजयस्तंभ यांना पुष्पार्पण करून अभिवादन करतील.
सर, उभं टाक, फोटो काढा, उभं टाक.
संभाजी गायकवाड यांनाही अशी विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विजयस्तंभ यांना पुष्पार्पण करून अभिवादन करतील. कॉम्रेड जनार्दन काळे यांनाही अशी विनंती करतो की त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विजयस्तंभ यांना पुष्पार्पण करून अभिवादन.
राईट. व्हिडिओ करता का?
किनवट तालुक्याचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय आमच्या ताई व अ, हृदय सम्राट करण भाऊ एंडरलवार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. ते दोन शब्द बोलणार आहेत.
धन्यवाद. इथं मी कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल सगळ्यांना नमस्कार. सर्व किनवट शहरवासियांना सगळ्या ह्या शौर्य दिनानिमित्त सगळ्यांना मंगलमय इच्छा. आम्हाला आज पहिला दिवस इथे येऊन आम्ही फार केलो. खूप धन्यवाद. सगळ्या पुढील वाटचालसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जय भीम. शौर्य दिवसाच्या किनवट नगरीच्या सर्व जनतेला शुभेच्छा आणि अ, आमच्या आईकडनं नगर अध्यक्ष म्हणून निवडून आल्याबद्दल अ, पहिला कार्यक्रम आम्ही आलो आणि नवीन वर्षाचा सुरुवात आम्ही सुरुवात चांगला केलो आणि त्याबद्दल सर्वांनी आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.